नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. बांगलादेशातील नागरिकांना परभणीमध्ये मागील 60 वर्षापासून ते राहत असल्याचा दाखला देत जन्म प्रमाणपत्र देण्यात आले आहे. एकूण 3000 प्रमाणपत्रापैकी प्रातिनिधिक स्वरूपात आपण 200 अर्जाची तपासणी केली असता कोणतेही कागदपत्र नसताना तहसीलदारांनी आधार कार्डावरच प्रमाणपत्र दिले आहे. हा सर्व प्रकार पाहता महाराष्ट्रात सर्वात मोठा घोटाळा परभणीत झाल्याचा आरोप भारतीय जनता पार्टीचे माजी खासदार किरिट सोमय्या यांनी केला आहे. शुक्रवारी त्यांनी परभणी शहरातील नवा मोंढा पोलीस स्थानक येथे भेट देऊन पोलीस अधिकाऱ्यांशी चर्चा केली. त्यानंतर सोमय्या यांनी पत्रकारांशी संवाद साधला. परभणीमध्ये तहसीलदारांनी केवळ आधार कार्डाच्या आधारे 3000 जणांना भारतीय नागरिकत्वाचे प्रमाणपत्र दिले आहे. काहींना तर आधार कार्ड नसताना देखील अर्जावर सही नसतानाही हा प्रकार केला आहे. त्यामुळे अस्तित्वात असणाऱ्या अशा 2900 बोगस बांगलादेशी नागरिकांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी किरिट सोमय्या यांनी पोलीस प्रशासनाकडे केली असून येत्या 48 तासात गुन्हा दाखल होईल असा विश्वास त्यांना देण्यात आल्याचे सोमय्या यांनी स्पष्ट केले. यावेळी बोलताना माजी खासदार किरिट सोमय्या म्हणाले,
त्या बांगलादेशीला फक्त आधार कार्ड, काहींना तर आधार कार्ड पण नाही दिलं, अर्जावर सही नाही केली, त्यांनाही नागरिकत्व दिलं. जन्माचा दाखला देणं म्हणजे भारतीयत्व देणं. आणि म्हणून या सगळ्या बांगलादेशींना सुमारे 3000 लोकांना, त्यापैकी 101 जेन्युइन आहेत, 29 त्यांचा इथला जन्माचा काही संबंध नाही, पुरावा नाही, कागद नाही, डॉक्युमेंट नाही. तर ह्या तहसीलदार वर ह्या जे 2900 लोकांनी जे इथले खोटे शपथपत्र देऊन नागरिकत्व मिळवायचा प्रयत्न केलाय त्यांच्यावर गुन्हा दाखल करा. मला विश्वास आहे येत्या 48 तासात गुन्हा दाखल होणार.
एकूण किती मोठा आकडा असेल?
हे जर महाराष्ट्राचं सांगायचं झालं तर गेल्या जुलै पासून हे अधिकार तहसीलदारांना 2024 पासून आले. तर जुलै ते डिसेंबर दरम्यान महाराष्ट्रात 2,23,000 अर्ज आले. त्यातला 99% अर्ज हे मुस्लिम बांगलादेशी, म्हणजे त्यांचं नाव बांगलादेश.
आणि यापैकी एक असं समजून घेऊ की फार कमी एखाद दुसऱ्यांनी आधार कार्ड, रेशन कार्ड सोडून काय दिलं, काहींनी शाळेचे दाखले दिले आहेत, ते इथले असेल त्यांना मान्यता. 1 लाखहून अधिक बांगलादेशीने हे अशा प्रकारचे अर्ज प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र मिळवले आहेत. महाराष्ट्रात आतापर्यंत 12 ठिकाणी गुन्हे दाखल झाले आहेत. मालेगावमध्ये 28 लोक आत गेले आहेत, परभणीत 13.
आता मध्ये काय झालं नेमकं? तुम्ही आता चर्चा करा ॲडिशनल बरोबर.
मुद्दा असा आहे की हा विषय गांभीर्याने घेतलं पाहिजे आणि त्यासाठी मग DYSP, additional SP हे सगळे आलेले आहेत आणि त्यांनी मला प्रॉमिस केलं आहे की 48 तासात आम्ही प्राथमिक चौकशी करून कार्यवाही सुरू करू.
गुन्हा.
आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.